ही हँड पेंटेड साडी आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन.
हां, Pure कॉटनमध्ये.
त्याच्यानंतर त्याला हा ब्लाऊज पीस येईल.
ओके.
हा, आणि त्याचा पदर हा असा येतो, पूर्ण मोराचं चित्र असणार पदरावरती आणि याची किंमत आहे 990 रुपये फक्त.
हां, असा येतो. ओके. 900.
ही मुगा वर्क आहे,
ओके. सो याला म्हणतात मुगा वर्क. ओके. पण ही जी ताईने नेसली आहे, वेअर केली आहे ती वाली.
त्याला अशी बॉर्डर येणार. हा त्याचा पदर आहे आणि हे पूर्ण बॉडीचं डिझाईन आहे.
ओके.
ही जी मी आज नेसली आहे ती साडी ही सेम आहे, याच्यामध्ये 3 कलर्स आहेत. या सेमी लिनन साड्या आहेत. ही पूर्ण साडी याला असा काठ येणार, हा त्याचा पदर आहे आणि ही पूर्ण साडीचं डिझाईन असं येतं.
ओके.
ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीला. हा पदर आहे आणि त्याला प्रिंटेड ब्लाऊज येतो आतमध्ये.
हां.
हा,
Welcome back friends, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी साड्यांचं एक भन्नाट कलेक्शन घेऊन आलेली आहे, जे किंवा जी साडी तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये वेअर करू शकता. आज मी ज्या ताईंना भेटणार आहे, ज्या उद्योजिकेला मी भेटणार आहे, त्यांच्याकडे साड्यांचं इतकं अफलातून कलेक्शन आहे आणि खूप अशा साड्यांची असलेली वेगवेगळ्या प्रकारची विविधता. ताई नमस्कार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
आज तू मला तुझ्या साड्यांविषयी सांग, तुझ्या ब्रँडचं नाव सांग आणि तुझ्याबद्दल सांग.
येस, नक्की. माझं नाव अर्चना पराडकर. मी खास गोव्याहून वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या घेऊन आल्या तुमच्यासाठी. माझ्या ब्रँडचं नाव आहे Dhaaga By Archana. माझ्याकडे तुम्हाला pure cotton, pure silk, semi silk, Kota, embroidery साड्या अशा वेगळ्या वेगळ्या टाईपच्या साड्या मिळतील. या सेमी लिनन आहेत दोन्हीही, अतिशय अफोर्डेबल प्राइसेसमध्ये आणि सुंदर कापड आहे. ही माझी सगळ्यात येस येस
आपण आता एक साड्यांच्या वेगवेगळे प्रकार ताई पाहूया.
ही आहे प्युअर कॉटन.
हँड पेंटेड साडी आहे. ही साधारण 6.25 मीटरची साडी असते विथ ब्लाऊज पीस आणि त्याच्या पदरावरती पूर्ण मोर पेंट केलेला असतो. याच्यामध्ये तुम्हाला साधारण 12 ते 14 कलर्स मिळतील वेगळे वेगळे. याची किंमत आहे 990 रुपये फक्त.
हँड पेंटेड साड्यांमध्ये फ्रेंड्स इतकी विविधता आहे आणि किती वेगवेगळे कलर्स आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. हे बघा, सो खूप असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे हँड पेंटेड साड्यांचं हे पूर्ण असं सेक्शन आहे. दुसरा कुठला प्रकार?
त्याच्यानंतर या सेमी सिल्क आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय लाईट वेट 50% सिल्क आहे, 50% कॉटन आहे त्याच्यामध्ये. हा त्याचा पदर येईल आणि ब्लाऊज ग्रीन कलरचा येईल, त्याला असा काठ येईल ब्लाऊजला सुद्धा. याची किंमत आहे 1800 रुपये. याच्यामध्ये पण तुम्हाला खूप कलर्स मिळतील.
या प्रत्येक साडीमध्ये ताई ब्लाऊज पीस असतो ना?
सगळ्याला ब्लाऊज पीस आहे. या आहेत मुगा वर्कवाल्या कॉटन बेसच्या साड्या, जी मी आज नेसलेली आहे.
वेअर केलेली आहे.
त्यातल्याच हा टाईप आहे. यांची वेगळी वेगळी डिझाईन्स येतील, पण बेस सेम आहे कॉटन आणि ऑल ओव्हर डिझाईन येणार प्रत्येक साडीला, फक्त डिझाईन
ओके ओके. म्हणजे मुगावरच्या साड्यांची अशी एक विविधता आहे की ती साडी पूर्णपणे अशी भरलेली असते.
पूर्ण भरलेली असते. येस,
हां, आणि शिवाय विथ ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही डिझाईन पण अशी सुंदर करू शकता.
विथ ब्लाऊज पीस आहे आणि प्रत्येक ब्लाऊजला तुम्हाला डिझाईन येणार वरती, ब्लाऊजवर सुद्धा.
ओके. सो एक हे बघा, तुम्ही गोंडे पण असे छानपैकी असे पाहू शकता, पदर पण आहे आणि ताई फिनिशिंग वर्क वगैरे असेल तर सुंदर.
हो, एकदम सुंदर आहे, एकदम सुंदर,
सो याच्यात आपण आता वेगवेगळे मस्तपैकी आता कलर्स पाहूया. हे बघा, अनकॉमन असे पुष्कळ असे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. इवन मला असं वाटतं ताई या साड्या ॲक्च्युली इतक्या लाईट वेट आहेत ना की तुम्ही उन्हाळ्यामध्ये पण या साड्या आरामामध्ये वेअर करू शकता.
एकदम लाईट वेट, कुठेही तुम्ही आरामात नेसून जाऊ शकता. येस, या सेमी लिनन आहेत, या सुद्धा पूर्ण ऑल ओव्हर ह्याला डिझाईन येणार असं.
येस. ओके. वाव,
अतिशय लाईट वेट साडी आहे. प्रत्येक साडीला बॉर्डर येणार आणि साड्यांचे ब्लाऊज पीस हे प्रिंटेड असणार प्रत्येक साडीला वेगळे वेगळ्या.
बॉर्डर आहे. वाव, साडीचा आणि थोडासा कॉन्ट्रास्ट असा आहे, म्हणजे पदर असा बघा तुम्ही पूर्णपणे हा सुद्धा असा भरलेला आहे.
हो, हे असं दिसणार नेसल्यावर.
ओके, ही साडी.
ही साडी आहे पूर्ण आणि हा पदर.
सो फ्लोरल प्रिंट तुम्हाला इथे पाहायला मिळते. सो
त्याच्यातही खूप आहेत वेगळी वेगळी प्रिंट्स आणि एकदम लाईट वेट आहेत, म्हणजे ऑफिसला वगैरे तुम्ही नेसू.
ओके, आरामात वेअर करू शकतो. सो हां,
आणि त्याची खासियत आहे की धुतल्यानंतर तुम्हाला स्पेशल वॉश नको आणि धुतल्यानंतर जस्ट तुम्ही इस्त्री केली तर त्याचं टेक्स्चर तसंच
अच्छा, टेक्स्चर तसंच्या तसंच राहतं. सो युजुअली गृहिणींची अशी तक्रार असते की साड्या अशा वॉश केल्यानंतर कशा असतात त्या, सुरकुत्या वगैरे सॉफ्ट वगैरे होतात का?
सॉफ्ट होतात जास्त, तसं यांचं होत नाही कारण याला लिनन मिक्स आहे, कॉटन विथ लिनन.
असं होत नाही. आपण ना याच्यात थोडेसे एक मिनिट थोडे कलर पाहूया.
हो हो, जरूर जरूर.
एक कलर मला ताईने दाखवला, त्याच्यानंतर हा दुसरा एक सुंदर असा फ्लोरल मध्ये असलेला कलर आहे. तुम्ही याचा फ्रेंड्स प्लीज कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, ब्ल्यू आणि येल्लो मध्ये असलेलं.
तुम्हाला आणखी वेगळी डिझाईन्स दाखवते. हे एक डिझाईन आहे, त्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल.
वाव. ओके, वाव, खूप सुंदर आहेत ग.
हे एक डिझाईन आहे. प्रत्येक डिझाईनला तुम्हाला 3-3 कलर येणार.
कलर्समध्ये यावेळेला खूप अशी विविधता आणलेली आहे आपल्या अर्चना ताईने तुम्हाला सगळ्यांसाठी. डिस्प्लेमध्ये मी अर्चना ताईचा पूर्णपणे कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. एक्झिबिशन सध्या 2 दिवस आहे, पण आफ्टर एक्झिबिशन पण तुम्ही प्लीज ताईला कॉन्टॅक्ट करा.
येस,
ताईच्या ब्रँडचं नाव आहे Dhaaga By Archana.
ही आहे सेमी लिनन मधलीच, फक्त त्याला जरीचा काठ येतो आणि जरीचा पदर येतो.
ओके.
हे बघ, ही पूर्ण साडी अशी असणार. ही साडी आहे, हा पदर आहे आणि त्याला हा ब्लाऊज पीस येणार टेम्पल बॉर्डरवाला.
हां, हा ब्लाऊज बॉर्डर,
अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे.
लाईट वेट अशी साडी मस्त आहे.
हो,
आणि ताई, मला तुला अजून एक विचारायचं होतं, या साड्या ज्या आहेत त्या आपण नॉर्मल घरी वॉश करू शकतो, मशीन वॉश धुवायच्या आहेत?
घरीच वॉश करायचा आहे. या सगळ्या साड्या नॉर्मल धुवायच्या आहेत, फक्त ती हँड पेंटेड आहे, ती वॉशिंग मशीनमध्ये नाही टाकायची.
हां, नाही घालायची. राईट. सो ह्याच्यामध्ये असले 2-3 आपण अजून कलर पाहूया.
या हो हो, याच्यात कलर्स तुम्हाला लाईट आणि डार्क दोन्ही मिळतील शेड.
हो, खूप सुंदर असा कलर आहे, डार्क आहे. हां, पण कलर खूप छान आहे बघा. याच्यावर पण तुम्ही असं फ्लॉवर प्रिंट्स आणि पाहू शकता.
हो,
पण इथे खरं बघायला गेलं तर ताई, तुझ्याकडे ना एक तुझी खासियत मी पाहिली, तुझ्या ब्रँडमध्ये मला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांची विविधता दिसते.
नक्की
That reminds me, me last time पण विचारलं होतं, ताई अगदी गावागावामध्ये जाऊन तिथल्या कारागिरांकडनं या साड्या स्वतः विकत घेते.
जाऊन घे.
म्हणजे युजली आपण असं प्रत्येक वेळेला असं फ्रेंड की म्हणजे कसं म्हणतात ना की मोदीजीनीच आपल्याला सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळेला जा आणि तिथल्या कारागिरांना काहीतरी त्यांना एक योगदान त्यांच्यासाठी आपण घेऊ शकतो, त्यांच्याकडचे नवीन नवीन वस्तू घेऊ शकतो.
हो,
तशा प्रकारचीच गोष्ट अशी ताईने बघा.
खास जाऊन स्वतः सिलेक्ट करून साड्या बनवून घेते.
हां, राईट.
मला आवडतील ती कॉम्बिनेशन्स, त्यांना फंडिंगही करते थोडं आणि मी स्वतः बनवून.
वा, स्वतः बनवून घेते. तुझ्याकडे प्रत्येक राष्ट्राराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या साड्या आहेत.
वेगळं आहे, वेगळं.
आपण ओके,
माझ्याकडे सगळ्या साऊथच्या आहेत साड्या, पण मी त्यांच्यासाठी खास काम करते. हे या एम्ब्रॉयडरीवाल्या साड्या आहेत, यांना मोठी बॉर्डर आणि ऑल ओव्हर तुम्हाला हा छोटा बुट्टा येणार अंगावरती आणि बॉर्डरला तुम्हाला हे हरणाचं चित्र, वेगळी वेगळी चित्र आहेत.
हे काहीतरी वेगळं ताईने आणलंय. हां हां, ओके, हां,
ते एक डिझाईन आहे, हे एक डिझाईन आहे.
ओके, हां, डिझाईन बॉडीला.
ऑल ओव्हर बॉडीला तुम्हाला डिझाईन येणार
आणि इथे छान असे मस्त गोंडे पण मस्तपैकी असे करून घेतलेले आहेत.
आणि सगळे पेस्टल कलर्स आहेत.
वा, पेस्टल्स करेक्ट. आणि शिवाय मी तुम्हाला सांगते, या सगळ्या साड्या तुम्हाला रिझनेबल आहे. आपण स्टार्टिंगच्या रेंजपासून सगळे पाहिले म्हणून 1600 पर्यंत सगळ्या साड्या तुम्हाला सुंदर अशा पाहायला मिळतात.
990 पासून चालू 1600 पर्यंत.
इथे पण मी तुम्हाला 2-3 साड्या दाखवते. हे बघा, खरोखर सुंदर अशा साड्या मला इथे पाहायला मिळतात. हे बघा, हे आपण आता ताईने दाखवलेल्या साड्यांची असेल विविधता. आपण आता थोडंसं पुढे बघूया.
आणि आता स्पेशली तुम्हाला मी सिल्क दाखवते, कारण हे माझं मेन काम आहे. मी सिल्कमध्ये काम करते सगळ्यात जास्त, त्याच्यामुळे ही जामदानी आहे, प्युअर जामदानी.
येस, वाव,
<clears throat> त्याचा हा पदर आहे.
फिनिशिंग खूप सुंदर आहे. खूप सुंदर आहे याचं फिनिशिंग, खरंच मस्तच फिनिशिंग आहे.
आणि जामदानीची खासियत आहे, जसं डिझाईन तुम्हाला वरती मिळतं तसंच ते आतूनही असतं, त्याला बिलकुल धागा नसतो.
हां हां हां, धागा नाही. म्हणजे जामदानी साडी कशी ओळखायची, तर सेम असं डिझाईन वरून असतं तेच तुम्हाला आतून धागा असा नसतो.
येस येस, बिलकुल त्याला धागा नाही असायला पाहिजे.
वाव,
ही एक साडी बनायला साधारण 10 दिवस जातात.
10 दिवस लागतात.
वा, खरंच.
आणि कोणीही कस्टमाइज करून घेतली तर साडी बनतानाचा व्हिडिओ वगैरे मी शेअर करते, त्यांची साडी बनताना.
हां. शेअर कर. त्याने म्हणताना. वा वा.
हा एक प्रकार आहे.
राईट.
आणि आता ह्या मी नवीन लॉन्च केले ह्या वेळेला.
वा.
पूर्ण सिल्वर काम आहे साडीवरती, प्युअर सिल्क आहे, सिल्वर बॉर्डर, सिल्वर बुट्टा त्याच्यावरती आणि पदरही तसाच येणार आणि सिंगल कलरमध्ये, त्याला कॉम्बिनेशन नाही, एकाच कलरची साडी, एकाच कलरचा ब्लाऊज,
ओके. हं. हां. अच्छा. ओ अच्छा. वा वा. एकाच कलरची साडी आणि एकाच कलरचा ब्लाऊज असं तुम्हाला कॉम्बिनेशन्समध्ये.
त्याला काही कॉम्बिनेशन नाही.
साड्यांवरची असली फ्रेंड्स जरा प्लीज डिझाईन पण सुंदर अशी पाहून घ्या. पानं पण बघा कशी छान अशी कलाकुसर आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला 12-13 कलर्स मिळतील आहे.
अच्छा, याच्यात सुद्धा वेगवेगळे तुम्हाला कलर्स मला. आणि ताई, या साडीची रेंज काय आहे?
5200.
5200च्या.
तुम्हाला 4800 पासून स्टार्टिंग रेंज, 4700.
हां.
ही जी पोचमपल्ली आहे याच्यामध्ये पण 20 एक कलर आहे.
हां. ओके.
ती 4700 स्टार्टिंग आहे.
ओके.
त्याच्या शेजारी आहे ती स्मॉल बुट्टा आहे, त्याच्यात सुद्धा वेगळी कॉम्बिनेशन्स मी बनवली आहेत जी कॉमन नाही आहे, तो एक दाखवते.
हां, हां. ओके. हां. हो, मला ॲक्चुअली तुला ते सांगायचं ताई, की तुझ्या ना साडीचे जे कलर्स आहेत ते फार असे अनकॉमन आहेत.
हो,
म्हणजे काहीतरी असं म्हणतात ना, की प्रत्येक स्त्री आहे तर मला तिची साडी माझ्यापेक्षा सेम नको असं त्यांचं असतं, तर तसे आहेत अगदी.
वेगळेपणा थोडा. हे बघ, ही स्मॉल बुट्टा आहे 4800, त्याला साडीवरती आणि पदरावरती दोन्हीकडे बुट्टा येणार आणि 5200 वालीला हेवी पल्लू येतो.
वॉव! बुट्टा. हेवी पल्लू आहे. वाह! सुंदर. मला ताई माझी नजर ॲक्चुअली पोचमपल्ली साड्यांवरती पडते, तर मला एक दाखवशील साडी?
येस, हे बघ. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप कलर्स मिळतील, पण पोचमपल्ली साडी बेसिकली अशी असते. ही पूर्ण अंगाच आहे साडीचं आणि हा त्याचा पदर आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि याला ब्लाऊज पीस नसतो, पण मी पदराला मॅचिंग करणारे ब्लाऊज पीस ठेवते.
हां. ओके.
जर का विथ ब्लाऊज घेतली तर ही साडी 5000ला पडते, कारण बाहेर सिल्कचा नुसता ब्लाऊज पीस साधारण 500 ते 600 रुपयाला पडतो, त्यामुळे साडीबरोबर तो 300ला पडतो.
हां. ओके. 600 रुपयामध्ये आहे. वाह! वाह! खूप सुंदर. बघा किती डिटेलमध्ये आज आपण साड्या अशा प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या घेतल्या.
असतात माझ्या.
असं तुमची क्युरिओसिटी असेलच की ताई हा ॲक्चुअली बिझनेस कुठून करते. ताई अशी वेगवेगळ्या प्रकारची एक्झिबिशन्स पण करत असते. मी स्वतः आज तुम्हाला आजूबाजूला पण पुष्कळ असे स्टॉल मिळतात. याचा एक सेपरेट व्हिडिओ चॅनलला येईल. पण मी सेपरेटच टाकलेला आहे. मला एक कोटा साडी इथून दिसतेय, तर आपण आता एक कोटा साडी पण पाहूया.
हो, दाखवते.
ताई, ही पण कोटा आहे का?
पण हो हो हो, आणि ह्याच्या प्रत्येकामध्ये तुला वेगळी वेगळी डिझाईन्स मिळतील.
या कोटामधला आहे का? अच्छा, ही विविधता आहे. हां. हां. राईट. ओ वाव.
त्याला ऑल हे सगळं पूर्ण एम्ब्रॉयडरी हाताने केलेली आहे.
हां. अच्छा.
त्याच्यात कलर आहेत अवेलेबल.
ओके. सो या हँडवर्क आहे हे पूर्णपणे आणि इतकं डेलिकेट
हे हँडवर्क आहे, हे पूर्ण डिझाईन तुम्हाला साडीला येणार.
नाजूक काम आहे अक्षरशः.
त्याच्यानंतर याचा पदर हा प्रिंटेड आहे आणि ब्लाऊज पीस पण प्रिंटेड आहे.
हां. वॉव! प्रिंटेड आहे.
म्हणजे ज्या कलरचं तुम्हाला इथे धागा येईल एम्ब्रॉयडरीला, त्या कलरचा ब्लाऊज पीस आणि हे.
सुंदर गं. हां, हां. एम्ब्रॉयडरी तोच ब्लाउज पीस आहे. वॉव! खरंच सुंदर आहे. खरंच छान आहे.
याच्यामध्ये पण खूप सुंदर कलर्स आहेत.
राइट. सो इथे पण तुम्ही आता इथे पाहू शकता, की इथे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे असे अनकॉमन इथे तुम्हाला असे कलर्स पाहायला मिळतात. म्हणजे प्रत्येक साडी वेगवेगळी आहे.
हा एक छान प्रकार आहे. आता याच्यामध्ये दोनच कलर राहिलेत, पण ह्याला जरा जास्त हेवी आहे.
ओके. हां, उठावदार आहे अगदी. हां. मस्त आहेत. छान आहे. पूर्ण अशी भरलेली आहे.
त्याला जरा थोडं हेवी, बाकी पदर वगैरे तसाच येणार डिझाईनवाला.
हेवी वर्क आहे. आणि कोटा साड्यांची ताई रेंज कुठून स्टार्ट होते?
1400 कुठलीही यातली घेतलीत ना तर 1400 रुपये किंमत आहे.
1400 पासून स्टार्ट. हां, 1400 मध्ये आहे. ग्रेट. सो आता ताई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्यापर्यंत पोहोचायचं कसं? तर तुझा Instagramचा ID आणि त्याचप्रमाणे तू गोव्यापासून बिझनेस करतेस, तर आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर जर तुला कोणी कॉन्टॅक्ट केलं तर तू तिथेही साड्या with courier charges पाठवू शकतेस.
येस, with courier मी पाठवते. <clears throat> तुम्हाला फोटो पाठवते. तुम्ही माझा नंबर सेव्ह करा, 8888407942 हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे.
राईट, राईट.
त्याच्यावरती मी स्टेटस अपडेट करत असते. तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल मला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मी फोटोज पाठवीन. तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर कुरिअरनी पाठवू शकतो. <clears throat>
Collection friends आपण आता आज पाहिलेलं आहे. मी हा व्हिडिओ स्पेशली करण्याचं कारण म्हणजे मी लास्ट टाइम सुद्धा हा व्हिडिओ कव्हर केला होता. त्याच वेळेला आम्ही साड्यांच्या तर अगदी प्रेमात पडले होते, कारण साडीमध्ये अतिशय सुंदर अशी विविधता होती. चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी अतिशय म्हणजे काय म्हणतात ना, आता ऊन आहे आणि उन्हात अशी मेहनत करून तर तुमच्यासाठी असे व्हिडिओ छान आणते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर करा आणि ते छान छान व्हिडिओ नक्की पाहत राहा. आई वडिलांची काळजी घ्या, प्राण्यांची काळजी घ्या. जय जवान, जय किसान आणि गणपती बाप्पा मोरया.